बोला, नाव काय तुझं?
अ, माझं नाव कृष्णा सोनू बबन कारभारी. अ, ह्या सर्वे नंबरचा मी मालक आहे या जागेसंदर्भातला आणि इथे माझा भाजपचा कार्यालय आहे. या भाजपच्या कार्यालयाचं माझं काम सुरू आहे व माझ्या जागेमध्ये क्रिकेट क्लब आहे. इथे काही अडीचच्या सुमारात काही लोक माझ्या जागा हडप करण्याचा प्रयत्न करत होते. या संदर्भात मी खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांचे C C T V footage देखील आहेत व पोलिसांनी मला खूप तिथे सहकार्य केला. ते बोलले की अजून काय गुन्हा त्यांच्यावर दाखल करता येईल ते आम्ही पूर्णपणे करू आणि जे कोणी विकासक होते ते जागा हडपण्याचा प्रयत्न करत होते त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. रितेश जे रितेश किमतानी आणि शैलेश जैन हे दोघंजणं व त्यांचे पन्नास साठ लोक ते माझ्या जागेवर कब्जा घेण्यासाठी आले होते व ते सी सी टी व्ही फुटेजमध्ये मला दिसले व माझा इथे ऑफिसचा देखील काम सुरू आहे. मला त्या व्यक्तींपासून धोका आहे. मला त्यांनी धमकीसुद्धा दिली का तुला आम्ही उडून टाकू म्हणून. मला एवढंच मुख्यमंत्री साहेब, कपिल पाटील साहेब असतील, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की तुमचा मी एक भाजपचा कार्यकर्ता आहे. तुम्ही मला सहकार्य व तुम्ही मला प्रोटेक्शन कराल ही तुमच्याकडनं मी अपेक्षा करतो.